नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा मी चिंच आता वर्षभराच्या फोडून ठेवणार आहे. हो का, अशा चिंच आहेत ह्या, एवढे दोन टप आहेत. हम्म, किती छान आकडे आहे बघा, असं मस्त. असे मोठे चिंच आहे चांगला. तिथं झाड आहेत ना, त्याचे मी वेचून ठेवले होते. आता ही फोडायच्यात आणि ह्याला चांगले फोडून मीठ लावून ठेवलं की मग होतेत वर्षभर.
हो का, आता आमचं हे बडून झालंय. मम्मी तू काय करते?
आता शिरा काढून घेऊ याच्या, म्हणजे मग फोडाय सोपं होतंय.
हम्म.
काय अशा काढायच्या शिरा ते सगळ्या
हो का, किती मोठं मोठं आकडे आहेत. हो का, हो का,
खूप छान आहेत आकडे.
हम्म. हो का, हे आकडं गोड पण आहेत आणि मोठं पण आहेत. आता आम्ही ह्याला असं वर्षभर ही टिकून ठेव ठेवणार आहे. हो का, आता आम्ही ह्याचं शिरा शिरा काढल्यात आणि ह्याचं असं वरचं असतं ना टरपालं ते काढले. आता ह्याला फोडायचे, मी आता ह्याला फोडणार आहे आम्ही. तर आता आमच्या चिंचा सोलून सोलून झाल्यात. आता हा काही मम्मी फोडती. हा का, हो का, आता आम्ही असं खुटीने फोडतो. मला पण आता मी खुटी घेतो. अगं मी आता इथं खुटी घेतलेली आहे. चला आपण आता फोडूया. तर आता आमच्या चिंचा फोडून झाल्या. अजून चिंचा लय आहेत, पण मी तुम्हाला एवढ्यात दाखवतोय. आता ह्या चिंचच फोडून झाल्या. आता ह्यातलं चिचुकं काढायच्यात. हो का, असं चिचुकं काढायच्यात. हो का,
का झाल्या चिंचा फोडून आता सगळ्या झाल्या. दोन टपाचे एवढे दीड टप निघले. छान सगळ्या फोडल्या, चिंचुकी काढले. आता ह्याला थोडंसं वाळून द्यायचं आणि मग मीठ लावून त्याचे गोळे तयार करून मग ठेवायचं, म्हणजे वर्षभर आपल्याला लागन तसं घेता येतं.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा. धन्यवाद.